मी हार्दवड सेवा केंद्रातून कोमल धनसे बोलते मी माझा तुम्हाला अनुभव सांगणार आहे मी मला थायरॉइडची गाठ होती तीन वर्षापूर्वी तीन वर्षापासून मी डॉक्टरांना दाखवलं दाखवल्यानंतर डॉक्टरांनी मला गाठीला तीन टेस्ट केलं टेस्ट केल्यानंतर माझी थायरॉइडची असं निदान झालं निदान झाल्यानंतर मला डॉक्टरांनी गोळ्या चालू केल्या त्या गोळ्या मी सहा सात महिने गोळ्या खाल्ल्या खाल्ल्यानंतर मला त्या गोळ्याचा काहीच रिझल्ट आला नाही मग त्याच्यानंतर मी परत ऑपरेशनच मला सगळं डॉक्टरांनी जावं ऑपरेशन करावं लागलं असं म्हणून असं सांगितलं मग पण ऑपरेशनचा खर्च मी डॉक्टरांना विचारला तर मला दीड लाख रुपये ऑपरेशनचा खर्च सांग एवढे काही माझी परिस्थिती सांगते की मी तेवढे पैसे दीड लाख रुपये घालून मी ऑपरेशन करू शकेल माझ्या मैत्रिणीच्या बहिणींनी मला एक सांगितलं की पाशीच्या सेवा केंद्रात आरती चाललंय तुम्ही त्या इथे आरतीला येत जावं मग परत मी आरती सुरू केली तीन वर्षापूर्वी मग तीन वर्षापासून मी कंटिन्यू आरतीला असते आणि स्वामींना माझं दुसरं काहीच मागणं होतं मला फक्त माझं ऑपरेशन टाळावं एवढंच माझं स्वामींना विनंती होती की माझं ऑपरेशन ह्यातनं टाळावं मग परत मी आकाशी नगरच्या आमावज्याच्या सेवेला दरच आमावशीच्या सेवेला मी जाते मला जशी जमल तशी मी स्वामींची सेवा करत असते आमावश्याच्या बहिर पण असते आणि जेवढ्या जमतील तेवढ्या सेवा से मी राजदादांच्या मार्गदर्शनाखाली मी सेवा घेते आणि त्या सेवेतनं मला आत्ता हा एवढा मोठा अनुभव आला आहे या तीन वर्षानंतरनं माझं थायरॉइडचं ऑपरेशन चढलंय माझ्या घशाला गाठ होती आता माझ्या घशाला अजिबात कसलीच गाठ नाही त्या गाठीतनं मला स्वामींनी मुक्ती दिली आणि आज माझं ऑपरेशन चढलेलं